नमस्कार मंडळी, माझ्या छोट्या मुलीच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी मी ही बटाट्यापासून तयार केलेली रेसिपी बनवली होती, जी सगळ्यांना खूप आवडली. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तयार होते आणि एकदा बनवली तर तुम्ही महिनाभर स्टोअर देखील करू शकता. कशी करायची चला तर बघूया. रेसिपी मी आणि माझे मिस्टर दोघांनी मिळून तयार केलेली आहे, तेव्हा तुम्हाला इथे हात वेगवेगळे दिसतील. चला तर बघूया रेसिपी कशी करायची. त्यासाठी बटाटे उकडून घ्यायचे आहे. बटाटे उकडताना पाण्यामध्ये नाही उकडायचे, तर कुकरमध्ये डब्यामध्ये लावायचे. बटाटे उकडून घेतल्यानंतर त्याची साल काढून कापून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचे आहेत. बटाट्यामध्ये एक्स्ट्रा पाणी नसलं पाहिजे. त्यानंतर इथे छोटं ब्रेडचं पॅकेट घेतलेलं आहे, त्यातील पाच ब्रेड घ्यायचे आहे. मिक्सरच्या सहाय्याने त्याचा चुरा करून घ्यायचा आहे, म्हणजेच ब्रेड क्रम्ब करून घ्यायचे आहेत. बटाटे फ्रीजमधून बाहेर काढायचे, थंड झाले की ते स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करून घ्यायचे किंवा किसणीवर किसून देखील घेऊ शकता. तर बटाटे उकडताना मी जास्त प्रमाणात उकडले होते, पण इथे या रेसिपीसाठी फक्त दोन मोठे बटाटे मी वापरलेले आहेत. बटाटे चांगले स्मॅश करून घेतले की यामध्ये तयार केलेला ब्रेड क्रम्ब घालायचा आहे, म्हणजेच ब्रेडचा बारीक चुरा घालायचा आहे. त्यानंतर काही मसाले घालायचे आहेत, त्यामध्ये मिरे पूड, मीठ, चिली फ्लेक्स, जिरे पूड, आमचूर पावडर आणि चाट मसाला आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालायचा. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे एक टेबलस्पून. त्याचबरोबर यामध्ये पाच टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. मी आधी मोजून ठेवलेलं आहे, तरी देखील परत चमच्याने मोजून दाखवत आहे. चीज स्लाइस घालायचे आहेत तीन. चीज स्लाइस तुमच्याकडे नसेल, चीज असेल तर ते किसून घालू शकता किंवा चीज नसेल तरी देखील काही हरकत नाही, तशी देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. पण लहान मुलांना चीज वगैरे आवडतं म्हणून मी इथे घातलेलं आहे. आता सगळं साहित्य टाकून झालंय. आता याचा आपल्याला एक गोळा तयार करायचा आहे. पिठासारखं मळून घ्यायचंय, अजिबात एक्स्ट्रा पाणी वगैरे घालायचं नाहीये. पिठाचा गोळा तयार झाला की त्याला हलकंसं तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर इथे मी चार टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि चार टेबलस्पून मैदा घेतला आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून पाणी घालायचं आहे आणि याची एक स्लरी तयार करायची आहे. घट्टसर असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही, अशा पद्धतीने बघू शकता चमच्यावर हलकासा पातळ थर जमा झाला पाहिजे. अशा पद्धतीची स्लरी तयार करून घ्यायची. आता पीठ मळून झालंय आणि स्लरी देखील तयार करून झाली आहे. आता आपल्याला या पिठाला आकार द्यायचा आहे. त्यापूर्वी या पिठाचे चार भाग इथे मी तयार करून घेते. तर आता तुम्ही हवा तसा आकार याला देऊ शकता. इथे मी त्रिकोणी आकार देणार आहे. त्यासाठी रोल करून घ्यायचा आहे पिठाचा. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला आकार द्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही त्रिकोणी आकार देऊ शकता. ज्या पद्धतीने आपण मासवडी करतो ना त्या पद्धतीने करायचं आहे. तर मस्त असा आकार देऊन झालाय. आता हे कट करून घ्यायचं आहे. तर पातळ पातळ स्लाइसमध्येच कट करायचं, जास्त जाड ठेवायचं नाहीये. साधारण एक सेंटीमीटर आकाराचं हे नगेट्स जे आहेत आपल्याला कट करायचे आहेत. इथे आपण potato nuggets बनवत आहोत. तर अशाच पद्धतीने आता मी हे सगळे नगेट्स जे आहे कट करून घेते. तर नगेट्स आपले कट करून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय तर राहिलेल्या ब्रेडचा देखील मी इथे ब्रेड क्रम्ब करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी हे जे नगेट्स आहे आपल्याला तयार केलेल्या स्लरीमध्ये घालायचे आहेत. त्यानंतर त्याला ब्रेड क्रम्ब लावायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये ते ठेवायचे आहेत. तर स्लरीमधून काढताना एखाद्या होल असलेल्या झाऱ्याचा किंवा अशा पद्धतीने उलटणीचा वापर करायचा, म्हणजे एक्स्ट्राची स्लरी खाली पडते, ब्रेड क्रम्बमध्ये जात नाही आणि ब्रेड क्रम्ब ओलं होत नाही जास्त. आता व्यवस्थित नगेटला ब्रेड क्रम्ब लावून घ्यायचे आहेत. आणि आता हे एका ट्रेमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने आता मी सगळे हे जे नगेट्स आहे ते कोट करून घेते स्लरी आणि ब्रेड क्रम्बमध्ये. तर अशा पद्धतीने हे नगेट कोट केल्यानंतर फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी एखाद्या ट्रेमध्ये ठेवायचे आहेत. पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, सेट होऊ द्यायचे. त्यानंतर ते तुम्ही एअरटाईट बॅगमध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये ठेवून अगदी एक महिना फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकता आणि मनात वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. तर बघू शकता मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये जवळपास साठ ते सत्तर नगेट्स तयार झाले. फ्रीजमध्ये मी अर्धा तास ठेवले होते, ते पूर्णपणे सेट झालेले आहेत. आता तेल गरम करून घेतलंय. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे तेल गरम झाल्यानंतर आणि कमी आचेवर छान असे हे तळून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये बसतील तेवढे नगेट्स जे आहेत तेलामध्ये सोडायचे आहेत, जास्त गर्दी करायची नाही आणि मंद ते मध्यम आचेवर छान असे तळून घ्यायचे आहेत. तर एक बॅच तळायला साधारण सहा ते सात मिनिटं लागतात.
तर अशा पद्धतीने तुम्ही घरी छोटीशी पार्टी वगैरे असेल किंवा पाहुण्यांसाठी बनवायचे असतील किंवा मुलांना आता सुट्टीचे दिवस आहे तर अधूनमधून खायला काहीतरी लागतं, तर तुम्ही हे बनवून ठेवू शकता आणि मनात वाटेल तेव्हा तळून त्यांना खायला देऊ शकता. तर मार्केटपेक्षा भारी हे potato nuggets आपण घरी बनवू शकतो. चवीला अप्रतिम, वरतून क्रिस्पी लागतात, आतून मस्त चीझी असे हे तयार होतात. तर इथे साधारण अर्धे नगेट्स मी तळून घेतलेले आहेत. टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या shubhangi's skills recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.